आणि सगळ्यात आधी जायची घाई मालूबाईला बुद्ध टेकडीला. आणि ह्या धावत आहे समोर, आणि ह्या धावत आहे समोर. आणि सगळ्यात आधी पोचण्याची घाई मालूबाईला. आणि ह्या चालल्या आहेत आता. मालूबाई थांबा की थोडं.
या या लवकर लवकर या.
आणि तर मग मालूबाई सगळ्या समोर गेलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या मागे मागे चाललेलो आहे. आणि हे पहा, आलेली आहे बुद्ध टेकडी. झाडं पहा.
हे दाखव, हे हे दाखव, हे दाखव.
जय भीम.
जय भीम. हात जोडून करा मग.
चला आतमध्ये जाऊया. हे बुद्ध टेकडीचा व्ह्यू आहे हा, हा बघा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आम्ही दर्शन.
आणि ह्या मालूबाई पोचलेल्या आहेत आधी. आणि ह्या आता बुद्धाला वंदन करताना मालूबाई मोहोळ.
जय भीम सगळ्यांना.
आ, जय भीम.
काही बोलती.
मग कशाला बोलणार आहे? तुझे झाड नाही बोलत असते.
आणि ह्या मालूताई विहाराची साफसफाई करताना साफसफाई करताना मालूताई.
माझे नको घेऊ.
छान झाडा मालूताई.
भगवंतं अभिवादे.
स्वाकातो भगवता धम्मो धम्मं नमस्सु. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं.
आता आम्ही दहा मिनिटं साधनेला बसत आहे.
आनापान की साधना का अभ्यास करें।
चला तर मग बसूया.
आनापान की साधना का अभ्यास करें। पालथी मारकर बैठ जाएं।